नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. बार्शी ते सोलापूर रोडवर चारचाकी दुचाकीचा भीषण अपघात, 6 जण गंभीर जखमी. बार्शी ते सोलापूर रोडवर Vairag जवळील काळेगाव पाटीजवळ चारचाकी व दुचाकीमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी दिनांक रात्री 9च्या सुमारास घडली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की MH 13 DT 9977 ही पांढऱ्या रंगाची इर्टिका गाडी बार्शीहून Vairagकडे येत होती. काळेगाव पाटीजवळ येत असताना MH 13 DS 0042 या दुचाकीवर असणारा इसम अचानक आडवा आला. त्यामुळे दुचाकी चालकाला वाचवताना ही गाडी बाजूच्या खोल दरीत पडली असता यामध्ये असणारे 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीमध्ये मुंगशी तालुका बार्शी येथील चौघे रहिवासी असून दोघे सोलापूर येथील रहिवासी आहेत. Vairag पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक विश्वजित जगदाळे, उपनिरीक्षक Pratapsinh Jadhav, police constable Sachin Munde, police constable Shrimant Kamble यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्यामधील जखमींना रुग्णालयात दाखल केले आहे.